शाळा या शब्दाभोवती जणू सारे विश्वच सामावले आहे. घर, कुटुंबानंतर बालक रमते आणि वाढते ते शाळेतच. यामुळे शाळा म्हणजे आदर्श नागरिक घडविण्याचा मार्ग. शिक्षणाचा पाया रचलेल्या व वैभवशाली परंपरा लाभलेल्या अनेक शाळा बदलांना सामोरे जात आपली परंपरा, संस्कृती याची जपणूक करत आहेत. सीमा भागातील व स्वातंत्र्यपूर्व काळापासून कार्यरत असणारी वडगाव येथील सरकारी मुलांची शाळा क्रमांक एकतीस मराठी भाषेचा ठेवा जपत अनेक विद्यार्थी घडवत आहेत. शहापूर वडगाव संस्थानातील पहिली मराठी शाळा म्हणून या शाळेची कामगिरी व वाटचाल कौतुकास्पद आहे.
पटवर्धन राजांच्या विचारातून स्थापन झालेली सरकारी मुलांची शाळा क्रमांक एकतीस या शाळेला एकशे साठ वर्ष पूर्ण झाली असून आजच्या आधुनिक युगात ही शाळा पुढे वाटचाल करत आहे. तरुण भारतच्या माध्यमातून आपण या शाळेचा आढावा घेऊयात.
सरकारी आदर्श मराठी मुलांची शाळा नंबर एकतीस वडगाव या शाळेचा इतिहास फार जुना आहे. तर ही शाळा जी आहे ही स्वातंत्र्यपूर्व म्हणजे स्वातंत्र्यपूर्व इतिहासाच्या पूर्वीची अशी जुनी शाळा आहे. तर ब्रिटिश काळाच्या अगोदरची म्हणजे स्वातंत्र्य होण्यापूर्वीची शाळा आहे. तर या शाळेमध्ये या शाळेमध्ये अनेक विद्यार्थी शिकून गेलेले आहेत आणि हे विद्यार्थी जे शिकून गेलेले आहेत हे मोठ्या हुद्द्यावर कार्यरतसुद्धा आहेत आणि कार्यरतसुद्धा होते. तर याचं उदाहरण द्यायचं म्हणजे एक म्हणजे आप्पासाहेब पवार हे या शाळेमधून शिक्षण घेऊन शिवाजी विद्यापीठाचे पहिले कुलगुरू झालेले आहेत. तसेच आणि एक उदाहरण द्यायचं म्हणजे डॉक्टर एम आर देसाई हे सुद्धा बॅलिस्टर झालेले आहेत या शाळेमधून. तर यांना प्रोत्साहित केलेलं आहे ते म्हणजे या भागाचे पूर्वीचे राजे म्हणजे राजश्री शाहू महाराज तसेच पटवर्धन राजे यांनी या सर्वांना प्रोत्साहित करून या शाळेमधून मोठ्या हुद्द्यावर त्यांना नेऊन पोचवलेलं आहे. अशी या शाळेची मोठी अशी परंपरा आहे.
स्वप्नपूर्तीकडे पुढचे पाऊल. महिला उन्नती ठेव योजना मिळवा दहा पूर्णांक पाच टक्के. साठ वर्षावरील ज्येष्ठ महिलांसाठी शून्य पूर्णांक पाच टक्के जास्त. त्वरा करा. सदर योजना दिनांक तीस एप्रिल दोन हजार एकोणीस पर्यंत उपलब्ध. ठेवीचा कालावधी पंधरा महिने. अधिक माहितीसाठी आपल्या नजीकच्या लोकमान्य सोसायटीच्या शाखेशी संपर्क साधा. Lokmanya multipurpose cooperative society limited दोनशे सतरापेक्षा अधिक शाखांसह महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि दिल्लीमध्ये कार्यरत.
तसंच आतासुद्धा या शाळेमध्ये ज्या पद्धतीनं शिक्षण दिलं जात आहे तसंच या शाळेची पटसंख्या आता पूर्वीसारखी राहिलेली नाही. तर पूर्वी या शाळेमध्ये हजारच्या वरती पटसंख्या होती, मात्र आता हळूहळू ती कमी होत चाललेली आहे. तर यासाठी काही आप आम्ही या शाळेमध्ये नवीन नवीन उपाययोजना आखलेल्या आहेत. तर यावर्षी नवीन शैक्षणिक वर्षामध्ये या शाळेची पटसंख्या वाढावी यासाठी आमच्या शाळेतील शिक्षक वर्ग तसेच मुख्याध्यापक वगैरे तसेच एस डी एम सीच्या सदस्य या सर्वांनी मिळून आम्ही या शाळेमध्ये नवीन उपक्रम राबवलेले आहेत आणि खरोखरच या उपक्रमा उपक्रमाद्वारे या शाळेची पटसंख्या वाढेल आणि ही शाळा पूर्वीप्रमाणेच नावरूपाला राहील अशी माझी आशा आहे.
वैभवशाली परंपरा लाभलेल्या शाळेचा आज वटवृक्ष झाला असून ही शाळा टिकून राहावी तसेच प्रगती व्हावी या उद्देशाने शाळेला माजी विद्यार्थ्यांचे मोठे सहकार्य लाभले आहे. माजी विद्यार्थ्यांचा मेळावा तसेच शाळेला भेट देणे याच्या माध्यमातून माजी विद्यार्थी शाळेसाठी कार्यरत आहेत. या शाळेचा विकास व्हावा यासाठी माजी विद्यार्थ्यांनी आपल्या निधीतून शाळेच्या इमारतीचे काम तसेच शाळेच्या भिंती बोलक्या बनविल्या आहेत. यामुळे शाळा टिकविण्यात माजी विद्यार्थ्यांचे सहकार्य मोठे आहे. शाळेच्या जुन्या आठवणींना माजी विद्यार्थी आणि माजी शिक्षकांच्या उपस्थितींना उजाळा मिळत आहे.
इवलेसे रोप लावियले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी या काव्यपंक्तीप्रमाणे या शाळेला वैभवशाली परंपरा लाभली असून या शाळेने अनेक माजी विद्यार्थी घडवलेले आहेत. ही शाळा आता द्विशतकाकडे वाटचाल करत असून या शाळेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊयात. व्हिडिओग्राफर विजय निंबाळकरसह मी Radhika Sambrekar, Tarun Bharat social media team, Belgaum.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.